तर मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या व्हिडिओत. आजचा A P L season थ्रीचा हा दुसरा दिवस आहे आणि ह्या चमचमणाऱ्या ट्रॉफ्या आहेत, तर कोण घेणार आहेत ते पाहूया. कारण आत्ताची ही व्हिडिओ आहे ही फक्त फन अँड फक्त मजेसाठी केलेली आहे, कारण मॅच चालू असताना काही व्हिडिओ करायला मिळाला नाही, परंतु हरकत नाही, तुम्हाला व्हिडिओ ही मी मॅच सगळ्या संपल्यानंतर केलेली आहे, सगळ्यांचे मनोगत घेतलेलं आहे आणि थोडीशी एन्जॉयमेंट झालेली आहे. सो पहा पुढे, चला तर जाऊया. ह्या ट्रॉफ्या दिसत आहे, सामनावीर, man of the match, best bowler, best fielders या सर्वांसाठी आहेत आणि त्याचप्रमाणे पुढे बघूया आपण. मंडळी, ही व्हिडिओ माझ्या मित्रांनी काढली आहे. खास माझी बॉलिंग चालू असताना थोडा एक वेगळा स्पिन करून टाकण्याचा प्रयत्न केला आणि यश पण मिळालं आहे. सो खूपच मजा आली मंडळी, त्यासाठी
एकच धाव, एकच धाव.
काय बोलू कमीच.
धावसंख्या झाली ती दहा. नाही, हा डॉट डॉट नऊ, डॉट डॉट. तीन बॉल दहा चेंडू धावा. पुढील चेंडू. सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर क्षेत्ररक्षण. बाबू यांचा जोरदार टाळ्या. आणि हा डॉट.
निखिल, व्हिडिओ चालू आहे निखिल. हा ब्लॉग मध्ये टाकायचे.
पुढील चेंडू आणि एक धाव, धावून एक धाव पूर्ण आणि धावसंख्या झाली आहे ती अकरा. अकरा. दुसरं षटक पूर्ण. सुंदर अशी गोलंदाजी.
तर मंडळी, हे पहा, सामने झालेले आहेत शेवटचे फायनल आणि सागर म्हणजे वक्रतुंड स्पोर्ट्सचे कर्णधार माझ्यासोबत आहेत. तर कसं वाटतंय सागर तुम्हाला?
छान वाटतंय. दोन सीझन झाले, दोन्ही सीझनचा विजेता होतो. थर्ड सीझन आम्ही थोडा परफॉर्मन्स कमी केलाय, पण ठीक आहे. आज अं, जिंकलेल्यांच्या चर्चेपेक्षा माझ्या हरण्याच्या चर्चा जास्त होत आहेत, त्यातच मी खूप खुश आहे.
Thank you very much Sagar. म्हणजे पुढच्या वर्षी काय?
पुढच्या वर्षी मी पुन्हा येईन.
पुन्हा येईल. Oh my God, thank you, thank you, thank you, thank you. आता हा सत्कार होतोय, खरंच प्रामाणिकपणे हा सत्कार आहे आपल्या नरेश दादाचा. आपले शाखा प्रमुख श्री शैलेंद्र समर्थ करत आहेत खरंच, कारण कंटिन्यू ही व्यक्ती सर्वांचं मनोरंजन करत आहेत. आणि thank you very much Naresh दादा, thank you, thank you, thank you. झालेला आहे आणि आता माझे सहकारी राकेश यांच्याकडे मिळालं. राकेश, मंगेश, सुशांत.
तू एडिट करणार आहेस?
नाही नाही, मी टाकणार नाही, टाकणार. हा भावेश, चॉकलेट बॉय भावेश, काय म्हणतो भावेश?
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
राकेश, काय वाटतंय आजचा सामना?
ना खूपच मस्त सगळे सामने झाले निखिल. तुझ्याबरोबर कॉमेंट्री करताना खूप पहिल्यापासून आपल्या दोघांचं वय पन्नास साठ आहे, तो खरंच म्हणजे मजा येते आपल्याला कॉमेंट्री करताना. आणि तुझ्याकडून खूप काय मला शिकायला भेटतं निखिल. माझ्या आयुष्यात म्हणजे तू माझा एक गुरु आहेस. तुझ्याकडे बघून मी कसं जगायचं हे मी तुझ्याकडे बघून ठरवतो.
आता आपण येऊया अक्षय मिस्त्री यांच्याकडे.
मला जास्त काय बोलायचं नाही, मला फक्त एवढं सांगायचं आहे की हा जो एपीएल हा जो सीझन आहे ना, हातकोणेश्वर टू प्रीमियर लीग, या टायमाला जी मुलं दिसतात ना, एवढी मुलं आणि ही जी एकोपी आहे सगळ्यांची प्रॉपर, हे सगळं बघून ना माझ्या मनाला खरंच बरं वाटतं. म्हणजे बेसिकली मी कधी कुठल्या मुलांना बघितलं पण नाही अजूनपर्यंत, ती मुलं मला दिसतात इथे. कमीत कमी दोनशे ते तीनशे मुलं आपली एकत्र येतात या एका कार्यक्रममध्ये, हे सगळ्यात महत्वाचं आहे माझ्या मते तरी माझ्या मते तरी.
क्या बात है, क्या बात है.
मग तो पहिला नंबर कोणी असो किंवा दुसरा नंबर कोणी असो, सगळेजण एकत्र खेळतात ना, हे सगळ्यात महत्वाचं आहे असं मला वाटतंय, according to me.
Thank okay, thank you, thank you Akshay, thank you very much, thank you.
ये हा हा.
ए दादा, तर आता मी आता आहे साई स्पोर्ट्स सोबत, श्रेया स्पोर्ट्स. तर हे संघ मला काय तर कसं वाटतंय? बऱ्याच म्हणजे तिसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षीचं हे चषक तुम्ही पटकावताय. हा, तीन वर्षाच्या प्रॅक्टिस नंतर, सॉरी दोन वर्षाच्या प्रॅक्टिस नंतर तिसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी हा चषक मिळालाय. तर यशस्वी. तर शैलेला कसं वाटतंय?
बरं वाटतंय, बरं
बरं वाटतंय. आवाज आला पाहिजे. आणि हे बघा एक्साइटमेंट बघा. आणि पुन्हा एकदा सत्कार करण्यात येत आहे.
यांच्याकडे दाखव.
सुशाल, कसं वाटतं?
एकदम मस्त.
मस्त, thank you. अभि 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 कसं वाटतंय? म्हणजे एकंदरीत त्या मुलांचा जल्लोष आणि झालेले आहेत सगळे विन. एक नंबर, दोन नंबर, तीन. खरंच छान,
श्रेयस स्पोर्ट यावर्षी फर्स्ट क्रमांक आला आमचा. दरवर्षीप्रमाणे एकनिष्ठ प्रतिष्ठान हातकोणेश्वर नगर दोन प्रीमियर लीग यावर्षी आमचा पहिला क्रमांक आलाय. दरवर्षी आमचा पहिला क्रमांक येतो. Thank you.
thank you. ए जल्लोष तिकडे ढोल ताशा, आपल्या महाराष्ट्राची परंपरा असणारच मंडळी. हे पाहताय तुम्ही, हे पहा. आता मी येणार आहे पुन्हा एकदा निलेश यांच्याकडे, अजय यांच्याकडे. तीन ट्रॉफी आमच्या आमच्या एरियात, आमच्या गल्लीत गेलेले. सो अजय, कसं वाटतंय?
अरे एक नंबर यार दादा, आम्ही खूप एन्जॉय केला, खूप गेम मस्त बॅटिंग करायला बॉलिंग करायला खूप मजा आली. फुल फुल ऑन एन्जॉय मिळालेली आहे, खूप आनंद होतोय मला.
ओके. सुनील मोरे यांना मालिकावीर मॅन ऑफ सिरीज मिळालेले आहे. ओके, जे सर्व धडाडीचे कार्यकर्ते. प्रशांत, कसं वाटतं सगळी धावपळ?
एक नंबर वाटतंय, बरं वाटतंय, थोडं चांगलं पण वाटतंय.
ओके, बरं वाटतंय. सो जिगर, कसं वाटतंय?
नंबर मस्त, खूप छान झालं.
ओके मंडळी, धावपळ घेतो मी. अभि दादा,
प्रथम म्हणजे Aaplo Manus Nikhil यांचं खूप अभिनंदन आहे, कारण त्यांनी आम्हाला खूप सारे कार्य केलं.
आवाज येणार, आवाज येणार, आवाज
सूत्रसंचालन त्यांनी आज केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन दिवस एकदम चांगल्या पद्धतीने फ्री माइंडने आम्ही खेळू शकलो, कामं करू शकलो. कारण निखिल मोदी नसेल तर आमचा खूप गोंधळ झाला असता, खूप काही गडबड झाली असती.
ओके,
खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद.
Thank you. Gogawale, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय आणि आम्हाला तुम्ही सहकार्य केले सर्वांनी, धन्यवाद मनापासून सर्वांना धन्यवाद.
मंडळी, सगळी धावपळ केली सर्वांनी. हे पहा, सर्व करते धरते शेलार मामा. आणि आता पॅकअप. योगेश, कसं वाटतंय?
एक नंबर वाटतंय.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी अंकोणेश्वर नगर दोन मध्ये I P L भरवण्यात आले आहे. पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला तुम्ही पण या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
Thank you.
मंडळी, पाहताना किती आनंदित आहेत सर्वजण. हे पहा, खूप आनंदित आहेत, कारण जवळजवळ दोनशे मुलं, दोनशे तरुण मंडळी ही एकत्र आली या अंडरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धेसाठी. खरंच खूप खूप आभार मानावे लागतील एकनिष्ठ प्रतिष्ठान यांचे, कारण अशा गोष्टींमुळे एरियातील आपापल्या विभागातील सगळे मुलं एकत्र येतात आणि त्याप्रमाणे त्यांचा एकोपा वाढतो आणि प्रत्येकाच्या वैयक्तिक कलागुण कौशल्याला प्राधान्य मिळतं. खूपच छान.
तर भेटूया आता पुढच्या वर्षी एपीएल टू मध्ये. तोपर्यंत दुसऱ्या व्हिडिओत बाय बाय. Season four.
मला कधी
आणि आता आमच्या उम्याकडे येतो तरी पण. उम्या,
लय दुःख होते.
हा हा
अक्षरशः क्वार्टर फायनलला हारलो.
काय नाही, माझ्या सुद्धा असू येत आहे.
यंदा फर्स्ट प्राईज मारण्याचा माझा उद्दिष्ट होता, थोडक्यासाठी मिस झालं, त्याचं मला एक दुःख झालंय. पण आम्ही थर्ड प्राईज मारलो तरी सुद्धा एक अभिमान पण आहे. पुढच्या वर्षी आम्ही अजून जोमाने जरा प्रॅक्टिस करू आणि नक्की यश एकदम पार करू त्याचं आणि फर्स्ट प्राईज नक्कीच आणू.
धन्यवाद उमेश. तर मंडळी, आता भेटूया पुढच्या वर्षी. तरी माझ्या नवीन व्हिडिओ तुम्हाला मी नेणारच आहे. सो इथे ही व्हिडिओ थांबवतोय, रजा घेतोय. पाठीमागे बघत आहात, पॅकअप चालू आहे. एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित वर्ष तिसरे समाप्त झालेलं आहे. सो माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटूयात एकनिष्ठ प्रतिष्ठान आयोजित पर्व चौथे पुढच्या वर्षी. Bye bye.
चला.